नमस्कार मंडळी, तर कसे काय सर्व मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी किती महत्त्वाचा आणि किती इम्पॉर्टंट असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक किस्सा सांगतो, जे आपली आजची व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या रिलेटेड आहे. ते किस्सा सांगितल्यानंतर परत एकदा आपण आपल्या व्हिडिओच्या टॉपिकवर येऊया. तर साधारण एक दहा बारा दिवसापूर्वी मी गावी चाललो होतो आमच्या रायगडमध्ये. तर गावी जात असताना म्हणजे दिवा रोहा ट्रेनने जात असताना माझा मित्र त्या ट्रेनमध्ये मला दिसतो. आता मित्र दिसल्यानंतर मी त्याला आवाज वगैरे देतो आणि त्याच्याशी बोलत असताना माझा मित्र एक वेगळ्याच खुशीमध्ये आणि आनंदात दिसत होता. त्याच्या फेसवर सारखी स्माईल येत होती. तर मी विचार केला, हाच माझा मित्र ज्यावेळी मला चार पाच महिन्यापूर्वी ज्यावेळी एका फंक्शनमध्ये भेटलेला त्यावेळी हा खूप दुःखी, हा खूप टेन्शनमध्ये सॅड होता आणि हा आज इतका अचानक खुश आहे. बोललो चला ह्याला विचारूया नक्की ह्याचा खुशीचं राज काय आहे. तर मी त्याला विचारलं, काय रे बाबा तू आज इतका खुश कसा? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, अरे यार काय सांगू, मी माझं नवी मुंबईमध्ये स्वतःचं घर घेतलेलं आहे आणि माझं एक ड्रीमसुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर सर्व घरातले मेंबरसुद्धा खुश आहेत आणि जो जॉब मला आवडत नव्हता तो जॉबसुद्धा आता आवडायला लागलेला आहे, कारण का त्या जॉबवरनं माझ्या घराचे सर्व ई एम आय वगैरे जात आहेत. तर हे सर्व ऐकून मी त्याला एक साधारण कॉंग्रॅच्युलेशन बोलतो आणि विचार करतो की I am sure असे खूप सारे लोक आहेत ज्यांना स्वतःचं घर तर घ्यायचं आहे परंतु खूप कन्फ्यूज सुद्धा आहेत की आपण स्वतःचं घर घ्यायला पाहिजे की आपण भाड्याने राहायला पाहिजे. आता ह्याच कन्फ्युजनमध्ये बऱ्याचशा लोकांचे तीन चार वर्ष वेस्ट घालवले आहेत. त्यांना काही समजत नाही की आपण स्वतःचं घर घ्यायला पाहिजे की भाड्याने राहायला पाहिजे. तर मी विचार केला की आत्ताच आपला दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे, तर ह्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण कोणती एखादी चांगली व्हिडिओ बनवू शकतो ज्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचे कन्फ्युजन दूर करू शकतो. तर मला हा आजचा टॉपिक भेटलेला आहे. तर ह्या आजच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला एकदम सविस्तर पद्धतीने सांगणार आहे की आपण स्वतःचा रूम का घ्यायला पाहिजे, त्याचे फायदे तोटे काय आहेत आणि जर भाड्याने राहत असेल तर भाड्याने का राहायला पाहिजे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो परंतु व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला जास्त टाइम न घालवता आपण आपल्या व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपल्या मानवी जीवनामध्ये तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, ते म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. आता हे तर तुम्ही चौथीच्या इतिहासामध्ये बघितलंच असेल.
तर अन्न बघायला गेलं तर आपण एखाद्या वेळी हॉटेलला वगैरे जातो, एखादी डिश वगैरे आपल्याला आवडली का आपण पटकन घेऊन खात असतो. त्याचबरोबर वस्त्र जर बघितला तर एखाद्या वेळी आपण मार्केटला जातो, मार्केटला गेल्यानंतर एखाद्या शोरूमला एखादा शर्ट किंवा पॅन्ट वगैरे आवडली का लगेच घेत असतो. त्याचबरोबर जर निवारा बघितला तर स्वतःचं घर. आता स्वतःचं घर घ्यायचं तर ते लगेच नाही घेऊ शकत, कारण का त्याच्यासाठी लागतात जास्त पैसे. आता जसं एखादी डिश आवडली का लगेच घेऊ शकतो, कपडे आवडले का लगेच घेऊ शकतो, पण एखादं घर वगैरे जर घ्यायचं तर लगेच नाही घेऊ शकत. का? कारण ते महाग असतो आणि त्यासाठी तीन चार गोष्टी अटॅच असतात. जसं की तुम्हाला इमोशनली विचार करावा लागतो, तुम्हाला प्रॅक्टिकल विचार करावा लागतो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुमच्याकडे आर्थिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे, तर तुम्ही स्वतःचं घर घेऊ शकता. आता जर समज जर तुम्ही खरंच स्वतःचं घर घेतला तर त्याचे फायदे काय आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर भाड्याच्या घरामध्ये राहत असाल आणि ज्यावेळी भाड्याच्या घरामधनं ज्यावेळी आपण स्वतःच्या घरामध्ये राहायला जातो त्यावेळी असं वाटतं की आपण खरंच एखाद्या सुरक्षित जागी आलेलो आहे आणि स्वतःच्या घरामध्ये राहत असताना एक आत्मविश्वास सुद्धा वाढत असतो आणि एक वेगळीच फिलिंग येत असते जे आपण स्वतःच्या घरामध्ये असतो. आणि त्याचबरोबर जर तुम्ही अ, समाजामध्ये उठत असता किंवा चार लोकांमध्ये उठत असता, नवीन-नवीन लोकांना भेटत असता, त्यावेळी तेच लोकं तुम्हाला विचारत असतात की काय रे बाबा कुठे राहतो? मग त्यावेळी आपण सांगतो की मुंबई, नवी मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, जिथे कुठे राहता तिथे सांगतो. नंतर मग ते लोकं विचारतात, अच्छा तिकडे राहता का, मग तुमचं स्वतःचं घर आहे का? मग त्यावेळी सांगतो हो हो ते माझं स्वतःचं घर आहे. मग त्यावेळी त्या चार लोकांमध्ये किंवा समाजामध्ये आपलं स्वतःचं घर असलं का एक वेगळाच स्थान वगैरे आपल्याला भेटत असतो. त्याचबरोबर जर तुम्ही बघायला गेलं तर दोन हजार पंचवीसमध्ये इन केस तुम्ही जर स्वतःचं घर घेतला, आता नवी मुंबईमध्ये तुम्ही दोन हजार पंचवीसला तीस लाखाचा स्वतःचा घर घेतला आणि तोच घर जर तुम्हाला दहा वर्षांनी जर विकायचा आहे, म्हणजे तुम्ही दोन हजार पंचवीसला तीस लाखाला घेतला आणि तोच जर दहा, दहा, दहा वर्षानंतर विकायचा आहे म्हणजे दोन हजार पस्तीसला विकायचा आहे, तर त्या तीस लाखाची किंमत जरी आठ पर्सेंटने जरी तुमच्या घरामध्ये वाढली तरी तोच घराची किंमत दहा वर्षांनी एक करोड चाळीस लाखापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे तुम्ही दोन हजार पंचवीसला स्वतःचा घर सुद्धा घेतलेला होता आणि दहा वर्षांनी त्याची किंमत सुद्धा वाढलेली आहे. म्हणजे तुम्ही स्वतःच्या घरामध्ये एक इन्व्हेस्टमेंट मुद्दा इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा बघू शकता, एक गुंतवणूक म्हणून सुद्धा बघू शकता, ज्याची किंमत ही वर्षानुवर्ष वाढत जात असते. आता उदाहरण द्यायचं झालं तर इन केस तुम्ही एखाद्या आउटसाईडला जिथं डेव्हलपमेंट नाहीये तिथं तुम्ही एका आउटसाईडला स्वतःचा घर घेतला पंधरा लाखामध्ये. आता पंधरा लाखामध्ये स्वतःचं घर घेतल्यानंतर तिथं दोन तीन वर्षानंतर एखादी I T sector आला किंवा एखादा मॉल आला किंवा एखादा मेट्रो लाईन आली तर ते काय होत असतो, त्या घराच्या किमतीही पटकन वाढत असतात. मग ते दोन पट वाटत अस वाढत असतात, तीन पट किंवा चौपट सुद्धा वाढत असतात. म्हणजे त्याच पंधरा लाखाची तुमच्या घराची किंमत ही दोन तीन वर्षामध्ये लगेच तीस चाळीस लाखापर्यंत जाईत असते. म्हणजे तुम्ही बघू शकता की एक तर तुम्ही स्वतःचं घर सुद्धा घेत असता आणि एक इन्व्हेस्टमेंट सुद्धा बघत असता स्वतःच्या घराची.
इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा स्वतःच्या घराकडे बघत असता, ज्याची किंमत ही तुम्हाला वर्षानुवर्ष ही वाढ होत असते. तर हा एक तुमच्यासाठी जर तुम्ही स्वतःचा घर घेतला घेत घेत असाल किंवा घेतला असेल तर हा तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं, जर तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा असेल आणि जर त्याला जर लग्न करायचं असेल, आता लग्न करायचं तर मग आपण काय करतो, पोरी वगैरे बघायला जातो. मग पोरी बघायला गेल्यानंतर पहिलाच प्रश्न काय असतो पुली मुलीच्या व वडिलांचा की तुमचं स्वतःचं घर आहे का? आता त्या ठिकाणीच आपलं स्वतःचं घर नसेल तर मग कदाचित काय होतं, ती मुलगी जरी आपल्याला आवडली असेल तरी आपल्याला तिचा बाप देत नाही. पण त्याच ठिकाणी जर तुमचं स्वतःचं घर वगैरे असेल तर मग लगेच तुम्हाला मुलगी वगैरे सुद्धा देऊ शकतात. तर हा एक स्वतःचा घर असल्याचा फायदा आहे. आता हे झाले स्वतःचं घर असल्याचे फायदे वगैरे. आता आपण बघणार आहोत, जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर भाड्याने राहत असाल तर त्याचे फायदे काय आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे भाड्याने राहत असाल तर त्याचे फायदे कमी आणि तोटे हे जास्त प्रमाणात आहेत. आता ते कसं काय, आता इन केस जर तुम्ही एखाद्या वेळी मुंबईला वगैरे आलात राहायला आणि जर तुम्ही भाड्याने राहता तर मग त्याच्यासाठी काय असतं, त्याच्यासाठी एक प्रोसेस असते. काय असते तर पहिला ॲग्रीमेंट असतो. आता ॲग्रीमेंट असल्यानंतर तो किती महिन्याचा असतो हे तुम्हाला माहितीच आहे, अकरा महिन्याचा असतो. म्हणजे धड तुम्हाला एक वर्ष सुद्धा राहून देत नाही त्या घरामध्ये, फक्त अकरा महिने राहून देतात. आता अकरा महिने झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये अकरा महिन्यामध्ये जो का आपल्या ॲग्रीमेंटमध्ये ठरलेला असतो भाडा, मग तो काय पंधरा हजार किंवा बारा हजार रुपये जे काय असतो ते आपल्याला न चुकता द्यावा लागतो. आणि इन केस जर एखाद्या महिन्याला काय वाईट वेळ आली आणि जर तुमच्याकडे भाडं द्यायला नसेल तर तुम्हाला माहितीच आहे की रूम मालक वगैरे त्यांचा बोलण्याची भाषा वगैरे कशी असते. मग ते तुमच्या घरपर्यंत येऊन म्हणजे जिथं तुम्ही राहता तिथे येऊन ते तमाशा करत असतात. तर हा एक आपल्यासाठी वीक पॉईंट आहे. परंतु तुमचा जो भाडा ठरलेला असतो नेहमीप्रमाणे ते फिक्स असतो, काय बारा तेरा हजार रुपये हे तुम्हाला द्यावा लागतो. आणि एकदा अकरा महिने झाले का अकरा महिने झाल्यानंतर मग आपल्याला परत रूम चेंज करावा लागतो. मग परत दुसरीकडे रूम बघा, मग दुसरीकडे रूम बघा तर आपल्याला माहीत नसतो. मग एखाद्या एजंटला पकडावा लागतो. मग एजंटला पकडला का त्याला एक भाडा द्यावा लागतो. मग जर बारा हजार रुपये भाडा असेल तर त्याला एक बारा हजार रुपये भाडा द्यावा लागतो. आणि मग तो दुसरीकडे रूम बघणार. मग दुसरीकडे रूम बघितल्यानंतर मग दुसरीकडे शिफ्टिंग करा, मग तेच सामान उचला, मग ते दुसरीकडे शिफ्ट करा. थोडक्यात काय म्हणजे हे असंच चालू असतो की आपण इथून दुसरीकडे राहत असतो. मग दुसरीकडे गेल्यानंतर आपण ते स्वतःचं घर असल्यासारखं नाही, जसं आपण कुठे चार दिवसाचे पाहुणे वगैरे जातो तेच आपल्याला फिलिंग येत असते. त्याचबरोबर त्या सोसायटीमध्ये तुम्ही भाड्याने राहत असाल तर तिथे जे काय प्रोग्राम किंवा काय सोसायटीचे फंक्शन वगैरे असतात तिथं आपल्याला इन्व्हॉल्वमेंट करत नाही, कारण का आपण रेंटनी वगैरे राहत असतो. हे रियालिटी आहे, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की तिथे जे फंक्शन वगैरे होई होत असतात ते सोसायटी म्हणजे ज्यांचे स्वतःचे रूम असतात तिथंच त्यांना इन्व्हॉल्वमेंट असते, कारण आपल्याला नसते, कारण आपण भाड्याने राहत असतो. आणि त्याचबरोबर जर तुम तुमच्या घरात जर मुलगा वगैरे असेल आणि जर त्याला लग्न वगैरे करायचं असेल आणि ज्यावेळी मुलगी वगैरे बघायला जातो, जसं मी त्या घर असल्यावर उदाहरण दिला तसं इथे पण सेमच आहे. का मग मुलगी वगैरे बघितल्यानंतर मग बघायला गेल्यानंतर पहिला आपल्याला तोच प्रश्न आहे की तुमच्या घर वगैरे स्वतःचा आहे का? जर स्वतःचं घर नसेल तर तुम्हाला माहिती आहे आजकाल मुली वगैरे देत नाही, मग तो एक वीक पॉईंट आहे. त्याचबरोबर मेन इम्पॉर्टंट काय आहे, जर तुम्ही एखाद्या वेळी खरंच भाड्याने राहत असाल, म्हणजे कुठे दोन तीन वर्ष राहत असाल तर ठीक आहे, तुम्ही भाड्याने राहू शकता. पण तुम्ही लाँग टर्म जर एखाद्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या ठिकाणी जर लाँग टर्म म्हणजे पंधरा वीस वर्ष जर भाड्याने राहत असाल तर हा तुमच्यासाठी खूप मायनस आहे. ते कसं मायनस पॉईंट आहे, ते कसं काय, जर इन केस तुम्ही बारा हजार रुपये भाडा देताय तिथे आणि वीस वर्ष राहताय, मग ह्याच्यामध्ये तुम्हीच कॅल्क्युलेशन करू शकता की तुमचे दहा बारा वर्षामध्ये जवळजवळ पंधरा पंधरा एक लाख रुपये तुमचे भाड्याचे पैसे जात असतात. आता त्याच ठिकाणी जर तुम्ही एखाद्या वेळेस स्वतःचं घर घेतला, जिथं बारा हजार रुपये भाडा करताय भरताय, तिथं जर तुम्ही वीस हजाराचा ई एम आय ठेवला स्वतःच्या घराचा, स्वतःचं घर घेतल्यानंतर वीस हजाराचा ई एम आय ठेवला, तर मग कदाचित काय होत असतो, भाड्याच्या जागी तुम्हाला थोडेसे एक्स्ट्रा पैसे काढायचे आहेत जे तुमच्या तुमच्या स्वतःच्या घराचे ई एम आय भरत असतात. आता ह्याच्यामध्ये प्लस पॉईंट काय आहे की एक तर तुम्हाला जिथं पंधरा वर्ष तुम्ही भाड्याने पैसे भरत असतात तिथं तुम्हाला स्वतःचं घर म्हणून ई एम आय भरायचे आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचबरोबर तुमच्या घर जर पंधरा किंवा वीस लाखाला घेतला असेल तर त्या घराची किंमतसुद्धा वाढत वाढत जात असते. म्हणजे तुम्ही वीस लाखाचा घेतला असेल तर आज ते पाच वर्ष किंवा दहा सात आठ वर्ष जर तुम्ही ई एम आय भरत असाल तर सात आठ वर्षानंतर ज्यावेळी तुमचं घर नावाला होतो तर त्याच घराची किंमत ही वीस लाखावर ही साठ लाखावर पोचलेली असते. म्हणजे हा एक तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. त्याच्यामुळं आता त्याच्यामुळं आता तुम्हाला ठरवायचं आहे की आपण आता भाड्याने राहायला पाहिजे की स्वतःचं घर घ्यायला पाहिजे. आता मी तर ह्या व्हिडिओमध्ये एकदम तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगितलं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण भाड्याने राहायला पाहिजे की स्वतःचं घर घ्यायला पाहिजे. आता हा तुमच्यावर आहे, तुम्ही डिसिजन घ्यायचा घ्यायचा आहे की आपण हे करायला पाहिजे की ते करायला पाहिजे. परंतु तुम्हाला जाता जाता एवढाच सांगतो की तुमचे भाड्याचे पैसे जे तुम्ही भरत असतात ते वेस्टेज असतात, पण त्याच ठिकाणी जर तुम्ही स्वतःच्या घराचे ई एम आय करून जर भरत असाल तर हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट होऊ शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. मी तुम्हाला पूर्णपणे सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुमच्यावर आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला एखादा जर डिसिजन घ्यायचा असेल तर ह्याच्या ह्या व्हिडिओमधनं तुम्ही एक चांगला डिसिजन घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat.